कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या हेडलाईन्स. रोहा तालुक्यात पुन्हा एकदा धक्कादायक घटना. 1 वर्षाच्या चिमुकल्या बालकासह आजीने जीवन संपवले. आजीने नातवासह बिल्डिंगच्या टेरेसवरून मारली उडी. अलिबागमध्ये घोडभर पाण्यासाठी नागरिकांचा संघर्ष कायम. 47 गावे आणि 33 वाड्या पाण्यावाचून तहानलेल्याच. ग्रामस्थांना सोसवेनात पाणी टंचाईच्या झळा. संगमेश्वर मधील धरणाच्या पाणीसाठ्यात घट. धरणाच्या गळतीमुळे लाखो लिटर पाणी वाया. एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात पाणीसाठा कमी. स्थानिकांना पाणी टंचाईचा सामना करण्याची भीती. आणि पेण नगरपालिकेची विक्रमी कामगिरी. तब्बल 11 कोटी 24 लाखांची करवसुली. पालिकेची करवसुली मोहीम यशस्वी. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक खळबळजनक घटना समोर येते. रोहा तालुक्यात पुन्हा एकदा एक धक्कादायक घटना घडलेली आहे. उर्मिला सिद्धिराज कोरे या 51 वर्षीय आजीने आपल्या चिमुकल्या 1 वर्षाच्या नातवंडासह बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारल्याने आजीचा जागीच मृत्यू झाला, तर नातू वेदांत विवेक भोगडे याला गंभीर दुखापत झाल्याने पुढील उपचाराकरता रोहा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले होते. परंतु मुलाची नाजूक परिस्थिती असल्यामुळे डॉक्टरांनी नवी मुंबई येथील MGM या दवाखान्यात पुढील उपचाराकरता नेले असता तेथे त्या मुलाची प्राणज्योत मावळली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसर हादरला असून सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मात्र आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. दरम्यान मयत उर्मिला सिद्धराज कोरे यांना मानसिक आजार होताच, परंतु वेळेवरती गोळ्या औषध उपचार घेत नसल्यामुळे आजार वाढला होता. बुधवारी 9 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास आजीने नातू वेदांत विवेक भोगडे याला सोबत घेऊन बिल्डिंगच्या टेरेसवरून उडी मारली. त्यामुळे आजीच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यामुळे आजीचा जागीच मृत्यू झाला. तर नातू वेदांत भोगडे याच्या डोक्याला जोरदार मार लागल्यामुळे त्याला रोहा शासकीय उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी तात्काळ मुंबई येथे हलवण्यात सांगितले होते. परंतु मुंबईत MGM रुग्णालयात मुलाचा उपचार सुरू असताना बाहेरची दुनिया बघण्याआधीच त्याची सुद्धा प्राणज्योत मावळली.
अलिबागमध्ये सध्या पाणी टंचाईने डोके वर काढले आहे. अलिबाग तालुक्यातील 47 गावे आणि 33 वाड्यांवरती भीषण पाणी टंचाई असल्याने टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. तर अलिबाग तालुक्यातील उमटे धरणानेही तळ गाठल्याने 47 गावांना 2 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. जिल्ह्यातील 28 धरणात केवळ 42% साठा शिल्लक राहिलेला आहे. रायगड जिल्हा टँकरमुक्त होण्याचे स्वप्न आजही अपूर्ण झालेले आहे. फेब्रुवारी महिना सुरू होताच अनेक भागात जिल्ह्यात पाणी टंचाई डोके वर काढते. जिल्ह्यातील पाणी समस्या सुटावी यासाठी जलजीवन मिशन योजना राबवण्यात आली आहे. 1400 पेक्षा 750 योजना पूर्ण झाल्या आहेत, मात्र तरीही पाणी टंचाईची समस्या सुटलेली नाहीये. अनेक योजना पूर्ण होऊनही नागरिकांना आजही पाणी मिळत नसल्याचे वास्तव आहे.
उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न आणि पाण्याची टंचाई हे प्रश्न आपण वर्षानुवर्षे बघत आलेलो आहोत. गेल्या वर्षी काही समाजासाठी काम करणाऱ्या अनेक थोर व्यक्ती पुढे आल्या, अनेक तरुण मंडळी पुढे आली आणि त्यांनी पुढाकार घेत गाळ काढण्याचा प्रयत्न केला. आम्ही सुद्धा त्यामध्ये छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दरवर्षी अशीच गोष्ट व्हावी ही गोष्ट शासनाकडनं अपेक्षित नाही. कारण मला वाटतं हा गाळ निघाला पाहिजे, हा पाण्याचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे. यावर्षी असं ऐकिवात आलं की शासनाकडून काही निधीची तरतूद या गोष्टीसाठी झालेली आहे, परंतु अद्यापही त्याचं टेंडर किंवा निविदा ह्या पुढे कोणी भरल्या आहेत असं आम्हाला ऐकिवात आलेलं नाही आहे. त्याच्या आणि तसं कुठे काम सुरू झालेलं पण दिसत नाही आहे. गेल्या वर्षी काढलेल्या गाळामुळे आत्ता थोडं तरी पाणी त्याच्यामध्ये आहे, परंतु जर यावर्षी गाळ एकदम पावसाळ्याच्या तोंडावर काढायला गेल्यानंतर काम पूर्ण होत नाही आणि दरवर्षी येरे माझ्या मागल्या अशी परिस्थिती होते. तर आमच्या सर्वांकडनं, शासनाकडनं अशी आमच्या सर्वांची एकच अपेक्षा आहे की शासनाने लवकरात लवकर ही प्रोसेस करून तो गाळ काढण्याचा प्रयत्न करावा व आमच्या पाण्याच्या टंचाईला कुठेतरी म्हणजे मार्ग मोकळा पाण्याची टंचाई दूर करण्यासाठी आम्हाला मदत करावी, ही आमची सर्वांची विनंती आणि सामान्य जनतेची ही एवढीच अपेक्षा आहे.
की गेल्या वर्षी आम्ही जो गाळ काढला, इथल्या सामाजिक तत्वावर इथल्या लोकांनी मेहनत घेऊन जो गाळ काढला तो गाळ खूप कमी प्रमाणात काढलाय धरणाच्या मानाने. माझी शासनाला विनंती आहे की तुम्ही 8 कोटीचं टेंडर काढताय, गेल्या वर्षी काहीतरी 141 कोटींची सन्माननीय आमदार साहेबांनी मंजुरी सुद्धा आणली होती. फक्त शासन निधी जाहीर करतोय. मला वाटतं 3 मे 2019 साली, 1 मे 2019ला आमच्या इथल्या आगरी समाजाच्या तरुणांनी मोठं आंदोलन धरणावर केलं होतं आणि 3 मे 2019ला मला वाटतं लोकमतला आविष्कार देसाईंनी बातमी लावली होती की उमटे धरणाचा गाळ की JSW काढणार. आता 15 मेला उमटे धरण 2019 पासूनच्या 15 मे पासून आताचा 25 उजाडले तरी JSW आहे कुठे? म्हणजे शासन काय करतोय की तुम्ही काम नका करू, आम्ही काम करतो. आता जे 8 कोटीचं जे चिटोरं फिरते, 8 कोटीचं टेंडर काढलेलं आहे, तर माझी शासनाला, आमदार साहेबांना, इव्हन जलजीवन प्राधिकरण विभागालाही विनंती आहे की अशा फोका मारा की फोका मारणं सोडून द्या, चेष्टा करणं तर सोडूनच द्या, तुम्ही प्रॅक्टिकली उतरा. 1 मेला उमटे धरण संघर्ष समिती आम्ही तुम्हाला सर्वस्वी मदत करायला तयार आहोत. काय लागतं हो? JCB द्या, डंपर द्या, तिथून धरणातून माती एका चढण रस्त्याने आदिवासी बांधवांनी दाखवले जातात, त्या रस्त्यातून जर गाळ काढून बाहेर जर निघाला तो गाळ निघणार आहे. नवीन ऍडिशनल तुम्हाला काही सर्फ एक्सेल किंवा एरियल पावडरने धरण धुवायचं आहे का? मुळात ह्या जे जलजीवन प्राधिकरण, ह्या जे जल प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याला या धरणात काही इंटरेस्ट नाही आहे. आणि राहिला विषय जिल्हा परिषदेचा, जिल्हा परिषद फक्त बिलं काढते असा आरोप मी करत नाही, इथली सामान्य जनता करते. लोकांना काय पाहिजे? लोकांना प्यायला पाणी पाहिजे. अरे पाण्यासारखा प्रश्न तुम्ही सोडवत नसाल तर तुमचा उपयोग काय आहे? आज लाख लाख दीड दीड लाख रुपये तुम्ही पगार घेता, धरणावर साधी फेरी मारू शकत नाही. मागच्या वर्षी आम्ही 17 मे ते 9 जून पर्यंत आम्ही रखरखत्या उन्हात सगळ्याच लोकांनी तिथं कामं केली, अनेक महिलांनी भेटी दिल्या, अनेक सगळे राजकीय नेते उतरले. जिल्हा परिषदेचा साधा क्लार्क सुद्धा येऊ शकत नाही की उमटे धरणाचं तिथं काम करावं म्हणून काय चाललंय, कसं धरण करायचं आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. माझी आपल्या टीव्हीच्या माध्यमातून सगळ्या इथल्या विभागाच्या 47 गावं 33 आदिवासी वाड्यांच्या तरुणांना जाहीर आवाहन करतो की गेल्या वर्षी जसे मदतीला उतरले तसे जर सरकारने नाही केलं तर यंदा सुद्धा सामाजिक तत्वावर आपण काम करायला सुरुवात करू. उमटे धरण संघर्ष समिती तयारच आहे, परंतु शासन ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते जबाबदारी का झाकत आहेत? सगळ्यात महत्वाचं हे जे उमटे धरणाच्या बाजूला जे पाणी सोडायची जी जॅकवेल आहे ती जवळजवळ 2012 काय 13 साली तुटलेली आहे. ज्या जॅकवेलवर संपूर्ण धरणाचं पाणी सोडण्याचं जे कंट्रोल आहे ते कंट्रोलच आलेलं नाही. खालची चावी काय पाणी सोडतात, हवा हवाई पाणी जाते 2 दिवस आड, पण जे धरणामधून येणारे जे पाणी ते जर कंट्रोल झालं तर लोकांना मुबलक प्रमाणात पाणी मिळेल. आणि धरणातून येणारे जे पाईप आहेत, जे मेन मुख्य पाईप आहेत, त्याला कोणी कोणी टॅप मारले त्याचं ऑडिट केले का जिल्हा परिषदेने, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेत का? आज याची सर्वसामान्य माणसाला इथे हा भूदंड पडतोय, याला जबाबदार सरकार आहे. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना मी विनंती करतो की तुम्ही चला धरणावर. आता ज्या नवीन मॅडम CEO madam म्हणून आल्यात त्यांना सुद्धा मी हात जोडून विनंती करतो की बाबा आपण एक महिला आहात, तुम्ही पहिल्यांदा पहिली भेट त्या उमटे धरणाला द्या. आता 2 दिवसानंतर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येते. बाबासाहेबांनी काय सांगितलंय की पाण्यासारख्या प्रश्नावर याच रायगड जिल्ह्यात महाडला चवदार तलावावर आंदोलन झालं, याची लाज बाळगायला पाहिजे होती ह्या लोकांनी. आज महाडसारख्या चवदार तलावाचं देशातलं संपूर्ण आंदोलन रायगड जिल्ह्यात झालं, तिथलेच उमट्या धरणावर लोकांना पाणी प्यायला नाही.
संगमेश्वर तालुक्यातील लघु पाटबंधारे योजनेत बांधलेल्या धरणाला लागलेल्या गळतीमुळे मोठ्या प्रमाणावरती पाणी साठ्यात घट झाली आहे. गळतीच्या धोक्यामुळे धरणात 70% पाणीसाठा मर्यादित करण्यात येत असून धरणाच्या गळतीमुळे लाखो लिटर पाणी वाया जात आहे. या धरणाच्या पाण्यावरती साखरपा, कोंडगाव येथील वाड्या वस्त्या अवलंबून आहेत. यंदा एप्रिलच्या पहिल्याच आठवड्यात पाणीसाठा कमी झाल्याने यंदा पाणी टंचाईचा सामना करण्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
या धरणाची आत्ता आम्ही येऊन इथं परिस्थिती बघितलेली, अतिशय दुर्दैवी परिस्थिती आहे. धरणात 10% सुद्धा पाणीसाठा नाही आहे. लोकांच्या पिण्याच्या पाण्याचे हाल होत आहेत. विहिरी त्याच्यामुळे आटल्यात बऱ्याचशा. 10% पण पाणीसाठा नाही आहे. शासनाने याकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे, नाहीतर अतिशय बेकार परिस्थिती या साखरपा कोंडगाव वासियांवर येणार आहे. तसेच धरणाचा जो कॉजवे काढलेला आहे, त्याला कालवा काढलेला आहे, त्यालासुद्धा भरपूर गळती आहे, तो कालवा पण अजून नुसता कागदावरच आहे. साखरपा गावाला सह्याद्री हॉटेलच्या इथे तो जोडणार होते, पण तो अजून कोणत्याही परिस्थितीत काहीही केलेलं नाही. 14-15 वर्षात काही केलं नाही. याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी, नाहीतर आम्हाला आंदोलन छेडल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
<clears throat> Sakharpa Kondgaon लघु पाटबंधारे हा प्रोजेक्ट प्रकल्प 2008 साली पूर्ण होऊन पाणी स्टोरेज साठा चालू होता, परंतु आता या 3-4 वर्षामध्ये पाण्याचा साठा दरवर्षी कमी होत चाललेला आहे. त्याचं कारण कदाचित हा लिकेजचा असू शकतं आणि हा लिकेज आपला निघाल्याशिवाय पाण्याचा साठा पाहिजे तसा आपल्याला वापरात राहू शकत नाही. जर हा साठा एवढा मे मार्चपर्यंत राहिला नाही तर खालच्या कोंडगावपासून दाभोळेपर्यंतच्या संपूर्ण गावाला पाण्याची टंचाई निर्माण होते आणि आता यावर्षीही होणारच आहे. त्यामुळे तात्काळ शासनाने याकडे लक्ष देऊन दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा, हीच आमची कोंडगाव ग्रामस्थांची मागणी राहील.
दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले गावात मंगळवारी रानटी हत्तीच्या हल्ल्यात लक्ष्मण यशवंत गवस या शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक यांनी मोर्ले येथे गवस कुटुंबियाची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी वैभव नाईक यांनी हत्ती प्रश्नावरती जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन पावसाळ्यापूर्वी हत्ती पकड मोहीम राबवावी अशी मागणी करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
काल हत्तीच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवाने मृत्युमुखी पडलेले शेतकरी लक्ष्मण यशवंत गवस यांच्या कुटुंबियांची विचारपूस आमचे जिल्हाप्रमुख बाबूराव दुरी, संजय गवस आणि सर्व पदाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी केली. खरं तर गेले 10 वर्ष या भागामध्ये सातत्याने हत्ती धुमाकूळ घालत आहेत आणि या संदर्भात शासन अक्षरशः दुर्लक्ष करत आहे. यावेळी सुद्धा अनेक अपघात घडलेत, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि शेतकऱ्यांमध्ये भयभीत वातावरण आहे. काल सुद्धा दुर्दैवाने पहिला शेतकरी मृत्युमुखी पडला. याआधी कुडाळ तालुक्यामध्ये सुद्धा जवळजवळ 9 शेतकरी मृत्युमुखी पडले होते आणि त्यामुळे इतर शेतकरी मृत्युमुखी पडले, शासन वाट बघणार आहे काय? आणि त्यामुळे ही पकड मोहीम करताना फक्त एकाच हत्तीची करणार आहेत, म्हणजे हा कुठला तरी अनुगती कारभार या सरकारचा आणि प्रशासनाचा सुरू आहे. आम्ही शिवसेनेचं सर्व शिष्टमंडळ 2 दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना भेटणार आहोत आणि या सगळ्याच हत्तीची पकड मोहीम घेतली पाहिजे. आता येणाऱ्या महिन्याभरामध्ये या ठिकाणी पावसाचा हंगाम सुरू होईल आणि पावसाच्या हंगामाच्या आत ही पकड मोहीम सुरू केली तर ती यशस्वी होईल आणि शेतकऱ्यांचं सध्याचं उत्पन्न साधन असलेल्या काजू हंगामामध्ये आज शेतकऱ्यांना जाण्यास भीतीदायक वातावरण निर्माण झालंय आणि त्यामुळे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये जो शेतकरी हत्ती प्रवण क्षेत्र आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना काजूचे पैसे तरी दिले पाहिजेत की त्यांना आता गोळा करत आहे. किंवा आज कर्मचारी आपण बघितलं असेल, वन कर्मचारी आणि काल जी फोर्स लावली तेच फोर्स हत्तीच्या मोहिमेला लावली असती किंवा हत्ती आता गावागावातनं पेटवण्यासाठी लावली असती तर ती यशस्वी ठरली असती. परंतु काल या लोकांवर दबाव आणण्यासाठी ज्याप्रमाणे फोर्स वापरली तसंच आता या 15-20 गावामध्ये फॉरेस्ट विभागाने आता आपले कर्मचारी ठेवले पाहिजेत आणि सध्याचा आता काजूचा हंगाम जर त्यांना काजू गोळा न करता आले तर त्यांना त्याचं अनुदान दिलं पाहिजे, अशा प्रमुख मागण्या आम्ही करणार आहोत. खरं तर सत्ताधारी वेगळ्या घोषणेमध्ये हे आहेत. आज दुर्दैवाने ते शेतकरी मृत्युमुखी पडलेत. उद्धवजी मुख्यमंत्री असताना 10 लाखाची 25 लाख रुपये त्यावेळी घोषणा केली, त्यामध्ये त्यांना 25 लाख रुपये सुद्धा येणाऱ्या 10 लाख मिळाले उर्वरित सुद्धा येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये लवकरात लवकर मिळाले पाहिजेत. आणि पैशापेक्षा किंवा आता या पुढच्या काळामध्ये ही मृत्यूची तांडव आहे तो इथेच थांबला पाहिजे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आणि सत्ताधाऱ्यांची असेल आणि ती जबाबदारी नाही घेतली तर आम्ही निश्चितपणे मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यात उभारू.
माजी आमदार वैभव नाईक यांनी कुडाळ ST depot येथे आयोजित कामगार सेनेचे फलक अनावरण केले. यावेळी वैभव नाईक यांनी कुडाळ आगर व्यवस्थापक रोहित नाईक यांची भेट घेऊन ST कामगारांच्या प्रश्नाबाबत व्यवस्थापकांना धारेवरती धरले.
गाडीची पाहणी केली असता त्या ड्रायव्हरने जाणीवपूर्वक गाडी धडकवली, त्याच्या दुर्लक्षामुळे गाडी धडकवली की त्याला प्रॉपर माहिती होतं की ब्रेक फेल झालेला आहे आणि आता गाडी कुठेतरी वाचवली पाहिजे म्हणून त्यांनी नेऊन धडकवली.
हम्म हम्म हम्म.
तुमचं व्यक्तिगत मत सांगा.
या तिघांमध्ये तुमचं मत काय आहे?
हो.
वैयक्तिक विचारानुसार मला दोन गोष्टी ह्यात जाणवल्या की तिथं त्यांनी हँडब्रेकचा यूज केलेला नाहीये
तुम्हाला काय वाटतं ते सांगा ना.
हा,
आणि गाडी जी आहे ती हायर गिअर मध्ये.
आता ह्या प्रश्नावर माझं उत्तर आहे.
एवढ्याच दोन गोष्टी आहेत.
माझं उत्तर आहे की गाडी तुमची.
खरं तर ST कामगार संघटनेचं काम आता आपल्याला मोठ्या प्रमाणात सुरू करावं लागेल. शहर अध्यक्ष आमचे संतोष शिरसाट या ठिकाणी खरं तर मोठ्या स्वरूपात सुरू करावं लागेल, कारण ज्या मागण्या आपल्या गेले अनेक वर्ष होत्या, त्या मागण्या सरकार आल्यानंतर पूर्ण करतो म्हणून काही लोकांनी आश्वासन दिलं होतं. मग त्या शासकीय सेवेत सामावून घेणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांची मोठी मागणी महत्वाची होती, बरोबर ना? त्यासाठी तुम्ही आंदोलन केलं होतं आणि त्यावेळी आताचे सरकार 2.5 वर्ष आणि आताचं 1 वर्ष आहे, त्या सरकारने सांगितलं होतं की आम्ही ताबडतोब त्यावेळी मान्यता घेऊ, परंतु ती अजून मान्यता झाली नाही. पगारवाढ सुद्धा जी पगारवाढ काही प्रमाणात झाली होती तेवढीच पगारवाढ झाली आणि आपल्या पगारवाढ ही शासकीय सेवेप्रमाणे झाली पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं होतं, बरोबर ना हो? मग ती झालीच नाही. मग त्यासाठी तुम्ही जर तिथे गप्प राहिलात तर ही पगारवाढ कधी होणार नाही आणि त्यामुळे <clears throat> पुन्हा एकदा आपल्याला आंदोलन हे सुरू करावं लागेल आणि तुम्ही आंदोलन सुरू कराल. आपल्या कामगार संघटनेला मी आवाहन करेन की तुम्ही आंदोलन सुरू करा. आम्ही शिवसैनिक म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
पेण नगरपालिकेने मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता कर वसुलीवर या वर्षी प्रशासनाने जोरदार भर दिला होता. कर वसुलीची 100% टार्गेट पूर्ण करण्यासाठी प्रशासनाची टीम घाम गाळीत असताना गतवर्षी पेक्षा 1 कोटी जास्त रक्कम मार्च अखेरपर्यंत जमा झाली आहे. यंदाच्या आर्थिक वर्षात 31 मार्चपर्यंत 100% मालमत्ता कर वसुली करण्याचे उद्दिष्ट वसुली विभागातील सहाय्यक अधिकारी गोविंद भिसे, सहाय्यक अधिकारी महेश वडके व कर्मचारी वर्गाने नजरेसमोर ठेवले होते. ते यशस्वी करण्यात आले आहे. तब्बल 11 कोटी 24 लाख कराची रक्कम तिजोरीमध्ये जमा झाल्याने मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी लेखापाल किरण शाह, कर निरीक्षक अमोल नापते, सहाय्यक अधिकारी गोविंद भिसे, वसुली विभाग प्रमुख महेश वडके व सर्व गटप्रमुखांचे कौतुक केले आहे. आर्थिक वर्ष संपायला 10 दिवस असताना 10 कोटी 20 लाख कराची रक्कम जमा झाली होती. त्याची टक्केवारी 85% होती. दिलेली एकूण 12 कोटी 4 लाख कराच्या रकमेपैकी 11 कोटी 24 लाख रुपये अशी 93% रक्कम पालिकेच्या तिजोरीत जमा झाली आहे. पालिकेच्या मालमत्ता कर संकलन विभागाने चांगलीच कसरत करीत ही वसुली मोहीम यशस्वी केली आहे. अलिबाग तालुक्यातील नागाव ग्रामपंचायत ही एक जिल्ह्यातील मोठी ग्रामपंचायत आहे. जिल्ह्यातील आकर्षणाचे पर्यटन स्थळ असल्यामुळे नागावला जिल्ह्यात विशेष महत्त्व आहे. नागाव गाव ज्याचे नैसर्गिक सौंदर्य आणि पर्यटन स्थळ म्हणून मोठे महत्त्व आहे, त्याच्या कचरा व्यवस्थापनासाठी 3 प्रमुख संस्थांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. तसा करारनामा करण्यात आला आहे. नागाव ग्रामपंचायत, आम्ही संस्था आणि वत्सा फाउंडेशन या 3 संघटनांनी मिळून गावातील कचरा व्यवस्थापनेबरोबरच पर्यावरणीय शुद्धता, ग्रामस्थांचे आरोग्य आणि पर्यटन क्षेत्राचा संतुलित विकास साधण्याचा निर्धार केला आहे. नागाव गावातील वाढत्या पर्यटक संख्येचा विचार करता कचरा व्यवस्थापन हे एक महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. या 3 संस्थांनी एकत्र येऊन एक व्यापक योजना तयार केली आहे, ज्यामध्ये पर्यावरण, आरोग्य आणि पर्यटन या 3 महत्त्वाच्या बाबींचे संतुलन साधले जाईल.
या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे पर्यटकांद्वारे निर्माण होणारा कचरा योग्य पद्धतीने संकलित करणे आणि त्याचा निपटारा करणे, तसेच ग्रामस्थांचे आरोग्य आणि गावच्या पर्यावरणाचे संरक्षण करणे आहे. मुर्डे शिंदेवाडी येथील नवीन हनुमान मंदिराचे उद्घाटन हनुमान जयंतीपूर्वी होणार असून पंचक्रोशीतील एक भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आले असून त्या मंदिरात नवीन मूर्ती बसवण्यात येणार आहे. ही मूर्ती व कलश रामवरदायनी मंदिर खेड ते मुर्डे शिंदेवाडी येथे सर्व मंडळाचे सदस्य, मुंबईकर मंडळ यांनी सहकुटुंब उपस्थित राहून नूतन मूर्ती व कलश याची सवाद्य मिरवणूक काढत मुर्डे शिंदेवाडी मंदिरात आसनस्थ होणार आहे. पत्रकारांच्या मागण्यांसंदर्भात राज्य शासन सकारात्मक आहे. ज्येष्ठ पत्रकारांसाठी सुरू करण्यात आलेल्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार सन्मान योजनेच्या अटींसंदर्भात राज्यातील पत्रकार संघटनांच्या सूचना घेऊन योजनेतील बदलावाबाबत नव्याने प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिले आहेत. मंत्रालय आणि विधिमंडळ वार्ताहर संघाच्या पत्रकारांच्या प्रलंबित प्रश्नांसंदर्भातील बैठकीस मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंग चहल, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंग आदी उपस्थित होते. पत्रकारांसाठी कांदिवली येथे गृहनिर्माण योजना राबवण्यात येत आहे. या सदनिकांसाठी आकारण्यात येणारे दर कमी करण्यासंदर्भात म्हाडाने योग्य तो तोडगा काढावा. शंकरराव चव्हाण सुवर्ण महोत्सवी कल्याण निधीमधून पत्रकारांच्या आजारपणात देण्यात येणाऱ्या 1 लाखापर्यंतच्या मदतीची रक्कम वाढवण्यासंदर्भात विचार केला जाईल. तसेच पत्रकारांच्या आरोग्य योजना महात्मा फुले जन आरोग्य योजनेशी संलग्न करून यादीतील आजाराविषयी इतर आजारांच्या प्रतिपूर्ती संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. अधिस्वीकृतीधारक पत्रकारांना ST महामंडळाच्या शिवनेरी व शिवाई बसमध्ये सवलत देण्यासंदर्भात ST महामंडळाने योग्य तो निर्णय घेण्याचे निर्देशही मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. सर्पमित्र सुरेंद्र गावंड यांनी धामण जातीचा 5 फूट लांबीचा बिनविषारी साप पकडून सुरक्षित जंगल सानिध्यात सोडून त्याला जीवनदान दिले आहे. सर्पमित्र सुरेंद्र उर्फ नागेश गावंड यांनी दिनांक 9 एप्रिल रोजी अरविंद तांडेल कासू यांच्या घरामध्ये धामण जातीचा 5 फूट लांबीचा बिनविषारी साप सुरक्षित पकडून जंगल सानिध्यात सोडून जीवदान दिले आहे. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.